Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सध्या विधान परिषदेचं हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू आहे. या अधिवेशनाकडे साऱ्या राज्याचं लक्ष लागलं आहे. या घटनेचा मूळ सूत्रधार कोण? या कटामागचं मूळ षडयंत्र काय? कोणाच्या सांगण्यावरून हा कट शिजला? अशा प्रश्नांची उत्तरं आता लवकरच मिळणार आहे. या अनुषंगानं प्रवीण दरेकर यांनी विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित केला. या प्रश्नाच्या मुळे सध्या राज्यात एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात नामदार शंभूराज देसाई यांनी लवकरच या प्रकरणासंदर्भात उच्चस्तरीय IPS अधिकाऱ्याची नेमणूक करून समिती गठीत करण्यात येईल आणि SITच्या माध्यमातून या प्रकरणाची गांभीर्यानं निष्पक्ष अशी तपास करण्यात येईल. विमुख असलेल्या नेत्यांना त्यांच्या प्रतिमेला डागळवण्यासाठी पोलीस विभागाचा उपयोग करून एक षडयंत्र रचलं जातं की काय, असा सवाल आज विधान परिषदेमध्ये उपस्थित होत झाला. प्रवीण दरेकर यांनी संपूर्ण राज्याचं लक्ष वेधणारा हा प्रश्न तारांकित केल्यानंतर विधान परिषदेमध्ये नेमकं शंभूराज देसाई काय म्हणाले हे आता आपण पाहूयात.
सदस्य दरेकर साहेबांनी एक अत्यंत महत्त्वाचा विषय आपल्या माध्यमातून सभागृहासमोर आणला. आम्ही सुद्धा वाहिन्यांवरती काल ह्या क्लिप सगळ्या बघत होतो, परंतु जे काही सन्मान्य सदस्य दरेकर साहेबांनी जबाब वाचले, चर्चेचा जो संदर्भ सांगितला, एक कनिष्ठ अधिकारी स्वतःच्या मर्जीने हे करू शकत नाही. डीजी जरी पांडेंचं नाव त्यांनी घेतलं, तत्कालीन डीजी, मी सुद्धा त्यावेळी गृह विभागाचा राज्यमंत्री होतो, पण ते डीजी सुद्धा स्वतः करेल किंवा स्वतः काही मनानं केलं असेल असं नाही, कोणतरी हे सूत्रधार, हे जे आता सन्मान्य दरेकर साहेबांनी सांगितलं हे आम्ही सुद्धा अवाक झालो. कोण सूत्रधार आहे, कोणाच्या सांगण्यावरनं, हे जे उगमस्थान कुठं आहे हे शोधलं पाहिजे. ह्याला कच्च्या बच्चांना कोणाला तरी दाढेला देऊन हे प्रकरण रपादपा करण्यासारखं नाही. म्हणजे आम्ही जे बघितकालीन विरोधी पक्षनेते माननीय फडणवीस साहेबांचा उल्लेख आहे, स्वतःच्या त्यावेळच्या महाविकास आघाडी सरकारमधले नगरविकास मंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा उल्लेख आहे. म्हणजे अशा पद्धतीनं सत्तेचा दुरुपयोग करून जे लोकाभिमुख नेते आहेत, लोकप्रिय नेते आहेत, जर अशा पद्धतीनं पोलीस विभागाला हाताशी धरून त्यावेळी जर असा काही प्रयत्न दरेकर साहेब सांगतायत तो झाला असेल तर त्या बाबतीत सरकार अत्यंत गंभीर आहे. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांशी मी स्वतः या बाबतीत चर्चा करतो आणि या संदर्भामध्ये सरकार नाही नाही एक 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 मिनिट, मी अगदी बरोबर आहे. या संदर्भामध्ये वरिष्ठ IPS अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली SIT गठीत केली जाईल. जे मुद्दे रेकॉर्डवर आलेले आहेत ते सगळे मुद्दे त्या SITच्या चौकशीमध्ये घेतले जातील आणि सुद्धा काही सन्मान्य सदस्यांना अधिकचे मुद्दे त्या SIT कडे द्यायचे असतील तर ते देण्यासाठी सुद्धा सन्मान्य सदस्यांना मुदत दिली जाईल आणि निपक्षपातीपणे या सगळ्या गोष्टीचा समावेश त्या SIT मध्ये करून तातडीनं या SITचा अहवाल प्राप्त करून त्या अहवालानुसार कारवाई केली जाईल.
त्याच्या संदर्भात आपण फक्त निवेदन करायचं.
सभापती महोदय, यामध्ये संजय पांडेंचा माजी पोलीस आयुक्तांचा स्पष्टपणे उल्लेख आहे. संजय पांडेंवरती गुन्हा दाखल करून त्यांना देखील तात्काळ अटक केली पाहिजे, तेव्हाच त्याचा पुढचा सूत्रधार भेटू शकतो.
ठीक ठीक.
कारण साहेब, मंत्री महोदय, हा विषय फक्त माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांकरता मर्यादित नाहीये. गिरीश महाजनांच्या बाबतीत देखील तेच केलं गेलं, त्यांना खोटा मकोका लावायचा प्रयत्न केला गेला.
माझी सदस्यांना विनंती आहे की पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आपण फक्त प्रवीणजी दरेकरांना दिला होता, तरी आपण मंत्री महोदय शेवटचं निवेदन करावं अशी विनंती आहे.
याच्यावरती शेखर जगतापांना तुम्ही शेखर जगतापांना काढणार का आणि संजय पांडेंवरती गुन्हा दाखल करणार का?
माननीय अध्यक्ष महोदय, मी जसं सांगितलं आपल्याला की SIT वरिष्ठ IPS अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली गठीत केली जाईल. त्याच्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांचा इतर सुद्धा समावेश केला जाईल. सगळ्या मुद्द्यांचा त्याच्यामध्ये समावेश केला जाईल. पांडे तत्कालीन DG हे थोडे जरी त्याच्यामध्ये आढळून आले दोषी तरी त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल केला जाईल आणि तातडीनं विधी आणि न्याय विभागाचं मत घेऊन ॲडव्होकेट कोण जगतापांचा जे उल्लेख करतायत त्या विधी आणि न्याय विभागाचं अभिप्राय घेऊन अधिवेशन संपण्यापूर्वी त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल.
मुख्यमंत्री त्या संबंधित असलेल्या खात्याच्या मंत्रींच्या बद्दल असा जर कट होत असेल किंवा असेल तर ही फार गंभीर बाब आहे. पण आश्चर्य एवढंच आहे की बाई एवढा मोठा प्रकरण होत असताना देशाची CBI, IB आणि राज्याची इंटेलिजन्स काय करत होती हा एक संभ्रम मनामध्ये प्रश्न निर्माण होतोय. सभापती महोदय, 2.5-3 वर्ष तेच ज्यांच्यावरती हे गोष्ट जर झाली, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पदपर्यंत ते गेले, उपमुख्यमंत्री पद मंत्र्यांकडे पण गृह खाता होता, असं असताना पण ही चौकशी का गेली नाही ह्याही बाबतीतल्या देखील सूचना सभापती, मी बोलतोय ना, ते गंभीर आहे ना. 2.5 वर्ष झोपले होते का ते अधिकारी? कुठे गेले? तो होम सेक्रेटरी काय करत होते? आणि म्हणून ह्याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. प्रशासनामध्ये 2.5 वर्ष हा प्रकरण कोणी दाबला या गेल्या 2.5 वर्षामध्ये, ह्याची चौकशी व्हायला पाहिजे. याचा असं व्हायला नको.
हे खोदा पाड और निकला चुहा, कारण संजय पांडेजींना या अगोदर अरेस्ट झाली होती, मग ते बेलवर आले, मग या सर्व गोष्टीचा उल्लेख त्यामध्ये का केलं गेलं नाही?
हो, कोतडकरजी,
आणि म्हणून सरकारला विनंती आहे की कुठच्याही अशा व्यक्तीच्या बद्दल एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जर कट शिजत असेल तर आपल्या यंत्रणा कुठे झोपल्या होती त्याचीही चौकशी व्हायला पाहिजे आणि जे संबंधित लोक आहेत त्यांच्या विरुद्ध पण देखील व्हायला पाहिजे.
ठीक आहे. नाही नाही, ही चर्चा चालू होईल.